सत्तर वर्ष काँग्रेसने खूप घाणेरडा देश चालवला. भाजपच सज्जन आहे. बघा, भाजप सरकारचे रस्ते बघा. बघा, रस्त्यावर गोटे आहेत, रस्त्यावर गोटे. मूर्खांनो, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, लाजा. पंधरा वर्षापासून तुम्ही कार्यरत आहात. तुमचं शासन आहे, तुमची सत्ता आहे, तरी पण रोड बनत नाही. का बनत नाही रे? हा हा पैसा जातो कुठं? सांगा ना जनतेला, सांगा ना तुम्ही. मोदी सांग ना, तू सांग, फडणवीस सांग, गडकरीला सांगू दे, कोणीतरी सांगा, आमदाराला सांगू दे. नाही तर हा पैसा आमदार खातो की मोदी खाते की का फडणवीस खाते? सांगा ना. याचं उत्तर कोण देईल जनतेला? स्पष्ट सांगा ना, बंदी भागातले रस्ते का बनत नाही? स्पष्टपणे सांगा ना तुम्ही, का बनत नाही बंदी भागातले रस्ते? हा, तुम्हाला बंदी भागातल्या लोकांनी मतदान नाही केलं का रे हेड्यांनो? हा, की फक्त शहरातल्या लोकांसाठी तुम्ही सोयीसुविधा बनवता का? हा, आम्ही येडे आहो का इकडं? बघा, रस्ते बघा फक्त.